जोडीला आलिया गोडीला
राधा येऊन बसली जोडीला. आता नेतो ग, आता नेतो ग, आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. राधा आली या गोडीला येऊन बसली जोडीला.
म्हणू लागा.
राधा आली या गोडीला येऊन बसली जोडीला. आता नेतो ग, आता नेतो ग, आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. तू नंदाचा कान्हा, मी गवळ्याची राधा. तू नंदाचा कान्हा, मी गवळ्याची राधा. मेना आता सोडणार नाही ग, कोणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला. आता नेतो ग, आता नेतो ग, आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. राधा आली या गोडीला येऊन बसली जोडीला. राधा आली या गोडीला येऊन बसली जोडीला. आता नेतो ग, आता नेतो ग, आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. तू गवळ्याची राधा, मी नंदाचा कान्हा. तू गवळ्याची राधा, मी नंदाचा कान्हा. तुझ्या वाचून राधिके मला तिळभर करमना. तुझ्या वाचून राधिके मला तिळभर करमना. कोणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला. आता नेतो ग, आता नेतो ग, आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. एका जनार्दनी गवळण राधा, एका जनार्दनी गवळण राधा. खोट बोलू नको ग या कान्हाला, खोट बोलू नको ग या कान्हाला, कोणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला. आता नेतो ग, आता नेतो ग, आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. गवळणी खूप आहे का एक वही भरून.